वडवली मॅच चालू होणार आहे आता. तसं काय वडवली संघाला देसाईचे सर्व डाव माहीतच आहेत. ही मॅच काय देसाईवाले जिंकू शकत नाही, पूर्ण डाव माहीतच वडवली संघाला. मित्रांनो, तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. वाघेश्वर.
मोबाईल जो आहे तो कृपया करून हरवलेला आहे, कृपया करून तो जमा करा. कोणी मस्तीमध्ये देखील घेतला असेल तरी जमा करा, कारण त्याच्यामध्येच आम्ही ऑडिओ प्ले करत.
मंडळी, मी आकाश म्हात्रे, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनेलवरती. तुम्हाला 2025च्या एंडिंगमध्ये जसे आपण तुम्हाला व्हिडिओ दिल्या, तुमच्यापर्यंत पोहोचवल्या, तसेच आपण 2025मध्ये देखील पोहोचवणार आहे. आणि तोपर्यंत आपल्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करून घ्या. आपल्या होम ग्राउंडवरतीच आपली मॅच आहे, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण, देसाई गाव. चला, तुम्हाला आता दाखवतो, आज पहिलाच राऊंड आहे आमचा.
षटकारांचा पाऊस त्यानं पडला आणि लास्ट ओव्हर मध्ये हर्षलच्या विरोधामध्ये ज्या प्रकारची त्यानं बॅटिंग केली, तब्बल आणि तब्बल अंतिम षटकामध्ये आपण पाहिलं तर 23 धावा एकवटल्या आणि टीमची टोटल स्कोरबोर्ड वरती आपण पाहतो एकंदरीत 67, 67 धावा झालेल्या आहेत. पहिल्या आकाश म्हात्रे आपण या, आकाश म्हात्रे आपण यायचंय, आपला देखील सन्मान केला जाईल. प्रसिद्ध युट्यूबर, ब्लॉगर अर्थातच आकाश म्हात्रे यांचा शुभ सन्मान आपण करतोय.
दिलदास दिलदास भाऊजी बद्दल काय बोलू शकतात?
सुरुवातीला असं वाटलं की देसाई खेळतच नाही, कारण पहिल्या 8 बॉल मध्ये धावा फक्त 2 होत्या धावफलकावरती, पण त्यानंतरचं आक्रमण देसाईकडे ती क्षमता आहे, त्यांची बॅटिंग ऑर्डर खोलवरती आणि त्यानंतर
दिलदार माणूस आहे ना हा. EMI पण भेटेल.
हाय, ये तो लेटेस्ट न्यूज.
आणि 68 धावांचं टार्गेट उभारलंय तर अर्थातच जय हनुमान क्रिकेट संघ बेतवडे त्यांच्या समोर.
जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणवरती मॅच असते तेव्हा आपले दिलदास भाऊजी तुम्हाला नक्कीच बघायला भेटतात साऊंडच्या ह्याच्या, डीजेच्या ह्याच्यामध्ये.
पाहूया काय घडतंय काय बिघडतंय असं धावतं वर्णन ऐकण्यासाठी करूया मायक्रोफोनवरती परिवर्तन. मी तुर्तास घेतो छोटासा ब्रेक, आपण कुठेही जाऊ नका. त्यांच्या वडिलांपासून ही मोनोपोली आहे देसाईकरांसोबत त्यांची, आणि इथे जर स्पर्धा असली तर दिलदास decorators, Dildas Sukrya Mhatre, Bunty Mhatre and from Khidkai हे जरूर असतील.
बेतोडा आणि देसाई मॅच चालू आहे. 67 टार्गेट दिले देसाईवाल्यांनी आणि first bowler Ritesh Mhatre. First
ऑन साईडला टर्न खेळण्याचा प्रयत्न, वेगवान चेंडू आणि फलंदाज दिलदास सुकऱ्या म्हात्रे यांना आपण सध्या पाहतोय.
हो बॉल विकेट.
येस, आणि त्यांचा मोबाईल जो आहे तो कृपया करून हरवलेला आहे, कृपया करून तो जमा करा. कोणी मस्तीमध्ये देखील घेतला असेल तरी जमा करा, कारण त्याच्यामध्येच आम्ही ऑडिओ प्ले करत.
कुठला मोबाईल, कुठला आहे मोबाईल?
iPhone 13 I think.
मित्रांनो, पहिला राऊंड मारलेला आहे.
एकदा तोच दबदबा, तीच दहशत दाखवली. ज्या क्रीडांगणावरती पराभवाची चर्चा सुरू होती देसाईची, त्याच क्रीडांगणावरती विजयाचा गुलाल उधळला याच देसाईनं. पहिला ठरला देसाईचा सामनावीर. मंचावरती उपस्थित आदरणीय दिपेश गीत यांच्या सोबत आपण मोरेश्वर पाटील यांना सामनावीरचा पुरस्कार देणार आहोत.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता डिकीमध्ये चावी ठेवलेली आहे.
Tennis cricket 7117 या ऑफिशियल पेजचे फाउंडर, त्यांचा पेजवरती टेनिस बॉल क्रिकेटच्या सर्व घडामोडी तुम्हाला पाहायला मिळतात.
smart boy Sumit डिकीन चावी ठेवले ना, डिकी लॉक केले. बुक्की टेंगुल.
दिवेश गीत यांच्या शुभहस्ते आपण मोरेश्वर.
आणि डिकीमध्ये सगळ्यांचा मोबाईल आहेत ना चाव्या आहेत.
मोरेश्वर माझ्यासोबत आहे, त्यांचं फार नितांत प्रेम आहे. ओव्ही 11 या नावाने तुम्हाला बऱ्याच वेळेला संघ पाहायला मिळतात.
शकतो आज तो पडलेगावचा प्लेअर 3 बॉल हुकून मॅच हरवली त्या दिवशी. मित्र, बेस्ट ऑफ लक. जटीला घेतला मी, 3 बॉल हुकून मॅच हरवली ती. हाच तो प्लेअर बोला. हो तिकडे. आता बोलतो योटकशील का बोलतो. आला आला आला. बघू शकता किती खुशी आहे त्या चेहऱ्यावरती. मगाशी डायगर वर्सेस आगासन मॅच चालू होती, त्याच्यामध्ये आगासन संघ विजय झाला आणि मग आपण सुद्धा एक पहिली मॅच विन झालो होतो. मग आता तीच मॅच चालू झालेली आहे, आगासन वर्सेस देसाई. पहिली बॉलिंग टाकलेली आपल्या भांजेनेच विराज मुंडे.
35 धावा धावफलकावरती.
हिमांशू. शॉट आहे हिमांशू.
लॉफ केला, पॉवर पॅक हिमांशूचा. फोरचा टार्गेट आहे ओमसाई आगासन संघासमोर.
हिमांशूने 2 बॉल 2 सिक्स मारले. हे बघू शकता आता आगासन संघाकडे ओपनिंग जोडी विराज मुंडे आणि करण बेडेकर.
आणि हा सन्मान दिलीपजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे.
विराज मुंडे यांनी टी शर्ट तर भावाची घातले, कारण की आता त्याला टी शर्ट टाईट व्हायला लागलं सगळे.
आपल्या संघाला कमबॅक मिळवून देण्याचा प्रयत्न करतोय. फटका चांगला आहे की नाही पाहायचंय. बॉल हवेमध्ये, क्षेत्ररक्षक संपर्क तर झाला होता पण
वेल कॅच रित्या. नवीन गोलंदाज आलेला आहे आता दक्ष. नवीन गोलंदाज आहे तो या वर्षीच्या सीझन मध्ये.
त्याच्यासोबत नक्कीच आमचं बोलणं झालं.
आणि 24 धावांची गरज आहे 6 बॉल मध्ये आगासन संघाला.
आणि त्यांना आपण वाढदिवसाच्या दिल्या.
नेक्स्ट मॅच पडले गाव, बेस्ट ऑफ लक. चितो देवीच्या पाटीचे रोनक भाऊ भेटले आपल्या बरेच वर्षात. सागर शेट कुठे आहे? आहे का?
अभिनंदन.
दोन मॅच जिंकलेले आहे.
अभिनंदन टीम देसाईने हारलं. या स्पर्धेमध्ये आपण आपला सहभाग नोंदवला, चांगला खेळ केला. AKASH MHATRE आमचे ब्लॉगर आम्हाला सांगतात की पहिल्यांदाच नक्कीच रेग्युलर टीम मध्ये सध्याच्या घडीला खेळताना आपण त्यांना पाहतोय. षटक क्रमांक चौथं त्यांनी हाताळलं आणि अवघ्याने अवघ्या 4 धावा, 2 विकेट मिळवले. तो दक्ष ठरलाय या सामन्याचा सामनावीर, मॅन ऑफ the match. चला त्याला मॅन ऑफ the match देऊन आपण सन्मानित करतोय. सन्माननीय गोपीनाथजी गर्भे साहेबांच्या शुभ हस्ते आपण मॅन ऑफ the match देत आहोत ते यशला.
दक्ष, दक्ष.
सॉरी, दक्षला, कारण मोस्टली यशला आपण पाहतो अंतिम षटकामध्ये दक्ष आहे.
आता दुसरा राऊंड देखील आम्ही मारला. आता तिसरा राऊंड आमचा संध्याकाळी होणार आहे आणि आज दक्षला मॅन ऑफ the match भेटले. फर्स्ट मॅन ऑफ the match आहे ना दक्ष? हा, फर्स्ट मॅनेज. हा, तुला कसं वाटतं दोन मॅच जिंकल्या पोरे होम ग्राउंडवर? हा. मित्रांनो, सोनारपाडा वर्सेस देवीचा पाडा मॅच चालू आहे. 3 बॉलमध्ये 17 धावा पाहिजे होत्या आणि 2 बॉल 2 सिक्स मारल्या आणि शेवटचा बॉल व्हाईट. आता फक्त
एक चेंडू विजयासाठी, 2 धावांची.
एक बॉल 2 धावांची गरज. बघू शकता मॅच तुम्ही.
धाव देखील चालेल.
एक धाव पण चालेल. विजय देवीचा पाडा.
दुसऱ्या धावेचा प्रयत्न संघ खेळताना तुम्हाला पाहायला मिळेल.
मित्रांनो, देवीचा पाडा वर्सेस आता आमची देसाई मॅच चालू आहे.
आणि change the game Wadavali बी संघ, जीवांश 11 चेंज the game Wadavali बी संघ, आपण देखील रिपोर्टिंग करायचं आहे.
तिसरा round. शिंदे गटाचे आमदार सर्व रेडीमध्ये आहेत.
सर्वांकडून या दोन्ही संघांना लाख लाख शुभेच्छा.
सेमीफायनलचा पहिला चेंडू. हो विकास, हेलिकॉप्टर शॉट, चौकार नाही.
व्हेरी फर्स्ट बॉल जो चांगला लॉंग ऑफ रिजन मध्ये फिल्डिंग चांगली, थ्रो चांगला फटका आपण बघितला ज्युनियर नितीनचा.
एक रन. 45 रन्स आणि 3 चेंडू बाकी आहेत अजून.
षटकारानं धावसंख्या जाऊन पोहोचली 45 45. उलटा होती. ओहो, त्याने ते दिसले पण दोन ते तीन विकेट काढले.
सेमीफायनलची मॅच होम ग्राउंडवरती खेळताना देसाई संघ त्यांच्या वर्सेस चालू आहे देवीचा पाडा.
सुरुवातीचे तिकडून चांगलं झालं रन. फिरकीपटू जरूर यावर मध्ये थोडासा मागणं होतं, पण धाडस आहे बॉलला टॉस करणं आणि फिरकीपटूच्या विरुद्ध तुम्हाला खेळण्यासाठी योग्य तंत्र असायला हवं.
शेवटची ओव्हर चालू आहे आणि शेवटचा चेंडू मोरेश्वर शहाजी बापू, क्या झाडी क्या डोंगर.
ते दोघांकडे आपण पाहतोय, मोरेश्वर आणि ज्युनियर नितीनकडे.
ओ
कमी उंचीचे दोघंही आहेत, पण फार चांगली बॅटिंग डेथ ओव्हर मध्ये दोघांनी केली. थ्रो येईल, धावा मिळतात. आपण पाहतोय देसाई प्रीमियर लीगच्या निमित्तानं या संघाची नक्की संघामध्ये त्याची वर्णी लागली आणि खऱ्या अर्थानं आज मात्र आपल्याला पाहायला मिळेल.
दोन मॅचला बादल नव्हता, आता तिसऱ्या मॅचला बादल आलेला आहे बॉलिंगसाठी. बॉल यार. चला मित्रांनो, अशा प्रकारे देसाई संघ विजय आणि आता मॅच होणार आहे वडवली संघासोबत.
सामना संपला, मॅच मध्ये सामना जिंकलाय जय वाघेश्वर विकी प्रतिष्ठान देसाई या संघानं आणि त्यांनी सांगितलंय ही लाख पहिला
देसाई वर्सेस वडवली फायनलचा सामना. मित्रांनो, आता देसाई वर्सेस वडवली मॅच चालू होणार आहे. आता तसं काय वडवली संघाला देसाईचे सर्व डाव माहीतच आहेत. ही मॅच काय देसाईवाले जिंकू शकत नाही, पूर्ण डाव माहीतच वडवली संघाला.
तर वर तुम्हाला पाहिलं तर वाटतं 5
तुम्ही बघू शकता आता देसाई गावाचे सर्व पाठीराखे आले आहेत, किती पब्लिक आले, फायनलला पोहोचले ना. खिडकालीचे पण आले ना खंबीर साथ नक्कीच.
षटकामध्ये front line bowler Kamlesh.
फायनलचा पहिला बॉल टाकण्यासाठी कावा आणि स्ट्राईकला Himanshu. First ball.
Very first ball bouncer आला, कट करण्यात
ही मॅच काय जिंकू नाही आपण. एक नंबर वडवली संघात असेल ना, दोन नंबर आपलाच असणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण देसाई गाव आणि फायनलचा सामना चालू आहे देसाई वर्सेस वडवली.
गेलं तर करणं गरजेचं आहे. मयूर म्हात्रे बॉलिंग ट्रॅकवर. पहिलाच बॉल वेगवान, रफ्तार का सौदागर याला का म्हटलं जातं.
आणि कुठेतरी देसाई संघ हरण्याच्या तयारीत आहे.
नेहमीच गतिशील गोलंदाजी आपण पाहत असतो मयूर म्हात्रेची आणि अगदी जलद रित्या षटक तसं देखील आपण पाहत असतो, कारण वेगावरती स्वार नेहमीच त्याला गोलंदाजी करताना आपण पाहतोय.
4 धावांची गरज आहे 12 बॉलमध्ये.
ऑफिशियल कॅमेरामॅन दीक्षित
पॅकर बोलायला लागतील.
खेळाडू जीवन 11 चेंज गेम वडवली बी संघाचा
सिद्धांतजी म्हात्रे साहेब यांचं आगमन झालेलं आहे आताच.
मध्ये 4 मॅचेस मध्ये त्याचा बॅट मधून आपण बघितल्या 70 धावा. वाघेश्वर क्रिकेट संघ देसाईचा मोरेश्वर या स्पर्धेचा आदर्श ट्रॉफीचा उत्कृष्ट फलंदाज याने 71 पॉइंट्सने या आदर्श ट्रॉफी 2024 चा मालिकावीर आपल्या समोर आहे. आकर्षक बॅट कौशलजी ठाकूर साहेब यांनी मला स्पॉन्सर केलेली आहे आणि
वाघेश्वर भगवान की.
विश्व विजेते आपल्या समोर आहेत. रुबाबदार खेळ केला. चेंज गेम जीवांश 11 वडवली बी ने तुषारजी म्हात्रे आणि रोशनजी पाटील.
चला तो मित्रांनो, अशा प्रकारे मॅच संपन्न झाली आणि आजचा ब्लॉग इथेच एंड होतोय. मित्रांनो, तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. वाघेश्वर भगवान.